आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
शून्य ते अठरा वयोगट असलेल्या पीडित बालकांचा योग्य निर्णय घेण्यासाठी शासकीय समिती असते. जालना जिल्ह्यात अशा पाच सदस्यांची एक समिती आहे, ज्यामध्ये तीन महिला सदस्य आहेत आणि या समितीचे अध्यक्ष आहेत एकनाथ राऊत. परंतु या तीन महिलांनी अध्यक्षांच्या विरोधात गंभीर तक्रारी केल्या होत्या. या गंभीर तक्रारींना देखील बाल विकास विभागाच्या विभागीय आयुक्तांनी केराची टोपली दाखवली. त्यानंतर अध्यक्ष एकनाथ राऊत यांच्यावर या महिलांनी दिनांक वीस सप्टेंबरला गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल केले. एवढे झाले असताना देखील तेवीस सप्टेंबरला एकनाथ राऊत हे बाल कल्याण समितीच्या कार्यालयात गेले आणि ज्या ड्रॉवरला सील लावलेले होते ते सील तोडले. तोडलेल्या सीलाचा देखील पंचनामा करण्यात आला आहे. तीन सदस्य आणि एक शिक्षक यांच्या आणि एका समुपदेशकाच्या उपस्थितीत हा पंचनामा करण्यात आला. एवढा गंभीर प्रकार असताना देखील आयुक्तांनी वेळ काढूपणा केला, परंतु शेवटी तब्बल एक महिन्यानंतर बाल विकास समितीचे अध्यक्ष एकनाथ राऊत यांच्या विरुद्ध चौकशीसाठी चार सदस्यांची समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीचे अध्यक्ष म्हणून जिल्हा महिला व बालविकास अधिकारी परभणीचे कैलास तिडके, सदस्य म्हणून जिल्हा कार्यक्रम अधिकारी श्रीमती कोमल कोरेचाटे, जिल्हा परिषद जालना, बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प विभाग एन डी वामन आणि जिल्हा बाल संरक्षण अधिकारी गजानन इंगळे या चौघांचा समावेश आहे.